नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मस्त खमंग चटपटीत जिभेची चव वाढवणारी उडदाची डाळ भाजी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. भाजी बनवायला अतिशय सोपी आहे, झटपट बनवून तयार होते. पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कुकर घेतलेला आहे आणि आता कुकरमध्ये सर्वात आधी इथे मी एक छोटी वाटी भरून उडदाची डाळ घालते आहे. सोबतच इथे एक मोठा चमचा भर मी चणा डाळ घेतलेली आहे आणि एक चमचाभर मी इथे मुगाची डाळ घेतलेली आहे. जर तुम्हाला मुगाची डाळ घ्यायची नसेल तर तुम्ही इथे मसुरीची डाळ घेऊ शकता किंवा फक्त उडदाची डाळ आणि चणा डाळ वापरून सुद्धा ही भाजी बनवू शकता. आता घेतलेल्या डाळी एक दोन पाण्याने अगदी स्वच्छ इथे आपल्याला धुवून घ्यायच्या आहे. डाळी मी इथे धुवून घेतलेल्या आहे. आता या डाळीमध्ये पाणी घालायचं आहे. साधारण एक कप मी इथे पाणी घातलं. डाळी आपल्याला छान कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे. आता यासोबतच आपल्याला कांदा सुद्धा शिजवून घ्यायचा आहे, म्हणून इथे एक मोठ्या आकाराचा छान बारीक चिरून घेतलेला कांदा मी घातलेला आहे आणि दोन तमालपत्र घालते आहे. कुकरचं झाकण बंद करायचं आहे. आता हे कुकर मी गॅसवर ठेवणार आहे आणि साधारण तीन ते चार शिट्या घेऊन डाळ आपल्याला छान इथे शिजवून घ्यायची आहे. आता हे कुकर मी एका दुसऱ्या बर्नरवर इथे शिफ्ट करून घेणार आहे. इथे मी आता तवा ठेवलेला आहे आणि तव्यावर आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहे. चार इथे छान तिखट चवीच्या मिरच्या मी घेतलेल्या आहे. एक मोठी जाड मिरची आहे, या मिरचीचे इथे मी तुकडे करून घेतले आणि मिरच्या छान आपल्याला भाजून घ्यायच्या आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. मिरचीला दोघं बाजूनी छान डाग लागल्यावर, मिरची छान भाजून झाल्यावर यावर थोडं तेल घालायचं आणि मिरची तेलावर परतून घ्यायची. आज ही भाजी मी साधारण दोन ते तीन लोकांसाठी बनवते आहे, म्हणून इथे थोडं साहित्य मी कमी प्रमाणात घेतलेलं आहे. मिरच्या छान भाजून झालेल्या आहे. प्लेटमध्ये इथे मिरच्या मी काढून घेतल्या. आता इथे मी बडगी घेतलेली आहे. बडगीमध्ये भाजून घेतलेल्या मिरच्या घातलेल्या आहे आणि थोडासा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. सोबतच आठ ते दहा लसूण पाकळ्या घातल्या आणि भरपूर कोथिंबीर घ्यायची आहे आणि ठेचा इथे ठेचून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे बडगी ठेचणी नसेल तर खलबत्त्यामध्ये तुम्ही ठेचा ठेचून घेऊ शकता किंवा मिक्सरमध्ये तयार करून घेतला ठेचा तरी चालणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता छान बारीक असा मी हा ठेचा ठेचून घेतलेला आहे. दुसरीकडे कुकरसुद्धा चार शिट्ट्या होऊन वाफ गेलेली आहे आणि डाळ कशी शिजली ते तुम्हाला दाखवते. हे बघा, छान इथे डाळ शिजलेली आहे. जर तुम्हाला अशी छान डाळ भाजीमध्ये आवडत असेल तर तुम्ही इथे अशीच ठेवू शकता. जर तुम्हाला ही डाळ छान मऊ हवी असेल तर तुम्ही रवीने थोडीशी ही डाळ घोटून घेतली तरी चालेल. भाजी तयार करण्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा तेल गरम झालेला आहे. यामध्ये अर्धा चमचा मी मोहरी घातली. त्यानंतर अर्धा चमचा इथे मी जिरं घातलं.
आणि आता यामध्ये हा जो ठेचा आपण तयार करून घेतलेला आहे हा ठेचा घालायचा आहे आणि थोडासा परतून घ्यायचा आहे. छान गावरान चवीची ही भाजी बनवून तयार होते आणि चवीला भन्नाट लागते. तर अशा पद्धतीने ही भाजी तुम्ही एक वेळा नक्की करून बघा. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. तर छान गावरान टोमॅटो मी इथे घेतलेला आहे, बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटोमुळे भाजीला मस्त अशी आंबट चव येते आणि भाजी चवीला सुद्धा खूप छान लागते. आता यामध्ये थोडासा हिंग घालते आहे. हिंग थोडासा उशिरा घातला की तो करपत नाही. आणि आता यामध्ये हळद घालते आहे. तर साधारण अर्धा चमचा हळद घातली, एक ते दीड चमचा धणे पावडर घालायची आहे. मसाला अजून मी इथे घातलेला नाही. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. हे मसाले करपू नये, जळू नये म्हणून अगदी थोडंसं पाणी घातलं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये शिजवून घेतलेल्या डाळी घालायच्या. आणि आता यामध्ये तुम्हाला किती प्रमाणात रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. अशी छान घट्ट तुम्हाला भाजी आवडत असेल तर तुम्ही एवढी घट्टसुद्धा ही भाजी बनवू शकता. साधारण पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबत चुरून खाता येईल अशी भाजी मी इथे बनवते आहे. त्यासाठी इथे अर्धा ग्लास पाणी छान कडकडीत उकळतं गरम केलेलं पाणी मी घातलेलं आहे. आणि आता भाजीला साधारण तीन ते चार मिनिटं पूर्ण उकळी येऊ द्यायची आहे. आता यामध्ये मसाला घालायचा आहे. तर पाव चमचा इथे मस्त गरम मसाला मी घातलेला आहे. गरम मसाला कसा तयार करायचा ही सुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि आता मंद आचेवर भाजीला छानपैकी तीन ते चार मिनिटं उकळी येऊ द्यायची आहे. भाजीला पूर्ण उकळी आल्यावर भाजीचा रंगही चेंज होतो, भाजीला अधिकच चव येते. आणि आता इथे पूर्ण उकळी आल्यानंतर गॅस मी इथे आता बंद केलेला आहे. सर्वात शेवटी बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि झटपट अशी ही उडदाच्या डाळीची भाजी इथे बनवून तयार झालेली आहे. तर ही भाजी तुम्ही पोळीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, भातासोबत सर्व करू शकता. नुसती चमच्याने सूपसारखी सुद्धा ही पिऊ शकता. आमटीचा प्रकार म्हणा, घुटं म्हणा किंवा उडदाच्या डाळीचं वरण म्हणा, असा हा प्रकार इथे झटपट बनवून तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटू अशा छान रेसिपीसोबत. Bye bye.